नमस्ते, मी ओमी वैद्य आणि तुम्ही पाहत आहात माझं महाराष्ट्र. Don't forget, like and subscribe.
Panipat येथील बस्ताडा येथे 14 जानेवारी रोजी मराठा शौर्य दिवस मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. पानिपत युद्धात शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली देण्यासाठी मराठा जागृती मंचचे वतीने 22 वर्षापासून हा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. पानिपत युद्धात वाचलेल्या व हरियाणा येथे स्थायिक झालेल्या मराठा सैनिकांच्या वंशजांचे संशोधन कोल्हापूरचे ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरे व हरियाणाचे माजी सनदी अधिकारी वीरेंद्र मराठा यांच्या पुढाकाराने करण्यात आले. रोड मराठा समाजाचे अमन गोलन हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना सांगितले की हरियाणा रोड समाजाचे नेते श्री वीरेंद्र मराठा व कोल्हापूरचे सुपुत्र डॉक्टर वसंतराव मोरे यांच्या मेहनतीचे फळ म्हणून आज महाराष्ट्र व हरियाणाच्या मराठी बांधवांचे 250 वर्षानंतर पुनर्मिलन होत आहे. या कार्यक्रमासाठी छत्तीसगड, कर्नाटक, गोवा, गुजरात, उत्तर प्रदेश, उत्तराखंड सह महाराष्ट्रातल्या 22 जिल्ह्यातून पानिपत प्रेमी उपस्थित होते. कर्नालपासून रॅलीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. युद्धात शहीद झालेल्या वीरांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यानंतर बालशाहीर वीर फणसे व शर्वरी फणसे यांच्या शाहिरी गाणे झाले. बस्ताडा येथे रॅलीची सांगता झाली. यावेळी महाराष्ट्रासह भारताच्या विविध राज्यातून आलेल्या बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी होळकर महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष नवरत्न होळकर, बस्ताडा गावचे सरपंच सुरेश मराठा, पूर्व सरपंच राजेंद्र मराठा, बाजीराव खाडे, श्रीमंत कोकाटे, मराठा जागृती मंचाचे राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील आदी उपस्थित होते.